जिल्हाधिकारी कार्यालयातील नियोजन भवनात दोन सप्टेंबरला पोलीस आयुक्त स्तरावरील आगामी गणेशोत्सव दोन हजार एकवीस निमित्ताने गणेश मंडळ पदाधिकारी, पोलीस मित्र तसेच शांतता कमिटी सदस्यांची बैठक पार पडली. सार्वजनिक मंडळांना उद्भवणाऱ्या समस्या याबाबत चर्चा करण्यात आली. बैठकीत गणेश उत्सव पोलीस मार्गदर्शिका व नागरिकांना आव्हान या पोस्टरचे विमोचन करण्यात आले. मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी त्याबाबत आपल्या समस्या मांडल्या. काही सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या सदस्यांनी परवानगीसाठी विविध विभागाच्या ना हरकती मिळवण्यासाठी विलंब होत असल्याचे सांगितले. त्याकरिता एक खिडकी योजना राबविण्याबाबतचा प्रस्ताव विचाराधीन असल्याचे महापालिका आयुक्त प्रशांत रोडे यांनी सांगितले.
दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा आपण गणेशोत्सव साजरा करतो आहे. या ठिकाणी महानगरपालिकेच्या संदर्भात काही मुद्दे उपस्थित झालेत. प्रामुख्याने महानगरपालिकेची जी जबाबदारी आहे ती गणेशोत्सवामध्ये फार मोठी आहे. या ठिकाणी गणेश विसर्जन असेल, त्यानंतर रस्त्यांची डागडुजी, पेंडॉलला परवानगी अशा विविध बाबी महानगरपालिकेमार्फत करण्यात येतात. सूचना अशी आली आहे की एक खिडकी योजना असावी परवानगीसाठी. आम्ही निश्चित त्याचा विचार करू. परवानगीसाठी कोणालाही त्रास होणार नाही. सूचना वजा विनंती अशी आहे की जास्तीत जास्त मातीच्या मूर्तीचाच वापर करावा. शासनाने मूर्तीच्या उंचीच्या संदर्भात काही सूचना दिलेल्या आहेत, त्याचं सुद्धा पालन घरगुती गणेश असेल किंवा मंडळाचे गणेशोत्सव असेल या ठिकाणी मूर्तीची उंची या ठिकाणी सुद्धा आपण विचार करणं आवश्यक आहे. आपण दोन प्रमुख ठिकाणी विसर्जन करतो, छत्री तलाव आणि प्रथमेश जलाशय वडाळी. या ठिकाणी चांगली व्यवस्था आम्ही यावर्षी सुद्धा करतो आहे. माझी या आपल्या माध्यमातून सगळ्यांना विनंती आहे की सध्या कोरोनाचा काळ आहे. मागच्या वर्षी आपण सगळ्यांनी खूप चांगलं सहकार्य केलं, त्यामुळे गणेश विसर्जनामुळे कुठलीही अडचण आली नाही. गणेशोत्सवाची आपल्या शहरामध्ये खूप चांगली उज्ज्वल अशी परंपरा आहे. सर्व धर्म समभाव हा पाळला जातो. सगळ्याच धर्माचे लोक मदत करतात. कुठलीही अनुचित घटना अमरावतीमध्ये आतापर्यंत झाली नाही, आता असा इतिहास आहे मॅडम. आम्ही प्लॅस्टर ऑफ पॅरिसच्या ऐवजी मातीच्या मूर्तीच्या संदर्भात भरपूर प्रसिद्धी देत आहे. आपण मातीच्या मूर्तीचा जर वापर केला, आताच प्रदूषण नियंत्रण मंडळाकडून सुद्धा सांगण्यात आलं की गणेश मूर्तीसाठी वेगवेगळ्या प्रकारचा कलर वापरताना त्यात वेगवेगळे घातक असे सुद्धा रसायनं असतात, त्यामुळे गणेश मूर्तीचं विसर्जन आम्ही ठरवलेल्या ठिकाणीच आपण करावं. आपण शहरामध्ये प्रत्येक प्रभागामध्ये तीन आणि भटनेऱ्यामध्ये चार ठिकाणी कृत्रिम जलाशय विसर्जनासाठी सुद्धा ठेवलेले आहेत. तर आपण आम्ही ज्या सुविधा निर्माण केलेल्या आहेत त्याचा जास्तीत जास्त वापर करावा. कुठलीही आपली सूचना या दरम्यान असेल तर महानगरपालिकेमार्फत त्याच्यावरती अंमलबजावणी केल्या जाईल, त्या संदर्भात काम केलं जाईल.
तसेच सार्वजनिक गणेश मंडळाकडून विद्युत पुरवठ्याचीही मागणी करण्यात आली. आगामी काळात गणेशोत्सव, गौरीपूजन आदी उत्सव कोविडचे नियम तसेच ध्वनी प्रदूषण कायद्याने उल्लंघन न होता साजरे करावे. घरगुती मूर्ती दोन फूट व सार्वजनिक मंडळांनी आठ फूट पर्यंतच बसवावी. अवैधरित्या वीज पुरवठा घेऊ नये, सीसीटीव्ही लावणे, मंडप परिसरात पुरेशी प्रकाश व्यवस्था करणे आदी सूचना मंडळांना देण्यात आल्या. या बैठकीत पोलीस आयुक्त डॉक्टर आरती सिंह, आयुक्त महानगरपालिका प्रशांत रोढे, अधीक्षक अभियंता वीज वितरण कंपनी, सहा आयुक्त अन्न व औषध प्रशासन विभाग, कार्यकारी अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग, जिल्हा शल्य चिकित्सक आदी विभाग प्रमुख उपस्थित होते. Vidarbha news bureau, Amravati.